विशाल पाटलांनी उमेदवारी कायम ठेवली आहे का? त्यांच्यावर कारवाई होणार आहे का?
बिलकुल कारवाई होईल. पक्षविरोधी कारवाईच्या आधारावर त्यांच्यावर कारवाई होईल.
कधी पण मनधरणी करण्याचं काम करण्यात आलं होतं. मनधरणी करण्यात आली होती का त्यांची विशाल पाटलांची?
पूर्ण मनधरणी करण्यात आलेली होती, पण त्यांना कोणीतरी फूस लावते आहे अशा पद्धतीचे चित्र आहे. 25 तारखेला त्या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्यांची मिटिंग लावलेली आहे आणि त्या ठिकाणी निर्णय केला.
कधीपर्यंत कारवाई होईल त्यांच्यावर?
25 तारखेला आम्ही मिटिंग लावलेली आहे, त्या मिटिंगच्या नंतर कारवाई.
आज ह्या ठिकाणी गावातल्या सर्व प्रमुख लोकांच्या, अंकलखोप औदुंबर गावातल्या सर्व प्रमुख लोकांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते आज प्रचाराचा शुभारंभ आज ह्या औदुंबर नगरीतून केलेला आहे. ह्यापुढे आज दिवसभर आमचा जत तालुक्याचा दौरा आहे. हा 12-13 दिवसाचा काळ फक्त प्रचाराला जरी उरला असेल तर ह्या पूर्वीच्या काळात चांगला संपर्क, गावोगावी भेटी, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी जाईल तिथं चांगला प्रतिसाद मला मिळत आहे. येणाऱ्या काही दिवसात तुम्ही बघालच की हे जनतेने ठरवलेला उमेदवार आहे आणि जनता ह्या उमेदवाराच्या पूर्ण पाठीशी राहील हा माझा पूर्ण विश्वास आहे.